आपल्या विभागाचे नेते आदरणीय उदयसिंह पाटील दादा, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, मी सगळ्यांची क्षमा मागतो आता, कारण पाऊसही पडायला लागलाय आणि उगाच नावं घेण्यात मी जास्त वेळ घेत नाही, कारण आपल्या सर्वांना आदरणीय उदयदादांचं आणि आदरणीय Prithviraj Chavan साहेबांचंही मनोगत ऐकायचं आहे. आज खरं तर अत्यंत चांगली आणि मोठी तयारी आदरणीय Prithviraj Chavan साहेबांच्या सर्व कार्यकर्त्यांनी शेरे आणि या परिसरातील गावातल्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आजच्या सभेची केलेली होती.
छत्री घेऊन या की इथनं कुठून तरी, म्हणजे आपल्या दोन्ही कॅमेऱ्यावर कुठल्याही घरातनं मागून आणायला पाहिजे.
आणि खऱ्या अर्थाने आज खास पंढरपूरहून आजच्या सभेला कराडच्या एअरपोर्टवर लँड होऊन मी इथं आलेलो आहे.
म्हणजे पाहिजे.
मला प्रथमतः आदरणीय Prithviraj Chavan साहेबांना म्हणजे मनापासून सदिच्छा शुभेच्छा द्यायच्या आहेत.
छत्री एक पाहिजे. छत्री आणा की, छत्री कोणाची कुठनं तरी आणा की.
मला खात्री आहे आणि मला विश्वास आहे की आदरणीय Prithviraj Chavan साहेबांनी जे काम या आपल्या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे, या कामाच्या बळावर, त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या बळावर आपण पुन्हा एकदा त्यांना निवडून तर द्यालच, पण परमेश्वर कृपेने आणि पंढरपुराचं विठ्ठलाचं दर्शन घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे. मला खात्री आहे की पुन्हा बाबा महाराष्ट्राचं एक खंबीर असं नेतृत्व तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने करतील, हा मला विश्वास आहे. खरं सांगायचं म्हणलं तर शेरे दुशेरे ही दोन गावं आणि या परिसरातली अनेक गावं ही माझी वडील स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब आणि माझे चुलते मोहनराव कदम दादा, जे विधान परिषदेचे आमदार होते, सांगली जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष होते, अशा सर्व मंडळीशी अत्यंत पूर्वीपासून संबंधित असणारी ही गावं आहेत. आणि या गावामधील काय काय पाऊस, या गावातील पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या नाही मग खरं आम्ही सुद्धा पावसात येऊन बोललं पाहिजे. साताऱ्यातल्या पावसातलं भाषण फार शुभ असतं. एवढं एक भाषण केलं की माझी इलेक्शन निघून जाईल. आणि म्हणून या ठिकाणी या मातीशी माझ्या वडील आणि कदम कुटुंबाचं फार जिव्हाळ्याचं नातं राहिलेलं आहे. कृष्णा सहकारी साखर कारखान्यामध्ये आमचे चुलते रघुनाथ काका, आमचे चुलते जयसिंग भाऊ यांनी अनेक वर्ष संचालक म्हणून काम केलं आणि या परिसरातल्या लोकांशी एक घट्ट नातं असं उभं राहायला निर्माण झालं. वास्तविक पाहता आदरणीय Prithviraj Chavan साहेब आणि कदम कुटुंबाशी गेले पन्नास वर्षाहून अधिक काळ संबंध राहिलेले आहेत. आणि या संबंधातून आदरणीय प्रेमला काकी चव्हाण असतील, आदरणीय स्वर्गीय आनंदराव चव्हाण साहेब आहेत, हे सगळे ज्येष्ठ मंडळी ही पतंगरावजी कदम साहेबांचं जीवनामध्ये त्यांनी कदम साहेबांच्या कार्यालयीन कर्तृत्वाला दाद दिलेली आहे.
बोला बोला की. हो, शहर सभेत आहे.
मला आज खरं एक आपल्या सर पृथ्वीराज बाबांचा कार्यकर्ता या नात्याने आणि कदम कुटुंबातला सदस्य म्हणून काही गोष्टी आपल्या सर्वांच्या मांडायच्या आहेत की भारती विद्यापीठाची सुरुवात होत असताना खऱ्या अर्थाने यशवंतराव भाऊंच्या नंतर सुरुवातीच्या काही गोष्टींमध्ये एक मोठा आधार जो मिळाला पतंगरावजी कदम साहेबांचा साहेबांना तो आदरणीय स्वर्गीय प्रेमला काकी चव्हाण आणि आदरणीय स्वर्गीय आनंदराव चव्हाण साहेबांचा मिळाला, हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं. त्या संस्थेच्या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने गेल्या काही वर्षांपासून आम्ही सातत्याने या परिसरातल्या लोकांशी एक असणाऱ्या मातीतल्या लोकांशी एक नातं आमचं घट्ट आणि चांगल्या पद्धतीने केलं आणि सातत्याने मी सांगितल्याप्रमाणे आदरणीय बाबांच्या माध्यमातून जे बाबांनी जे कदम साहेबांशी संबंध बाबांचे कदम साहेबांचे राहिले आणि बाबांनी जेव्हा खासदारकी भूषवली, तदनंतर केंद्रीय मंत्रीपद भूषवलं आणि महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. खरं या ठिकाणी बाबांनी एक प्रचंड मोठं काम महाराष्ट्रामध्ये तर केलंच, पण सांगली जिल्ह्याचा सुपुत्र म्हणून सांगतो, जे काय आमच्या दुष्काळी तालुक्याला टेंभूला एक निधी देण्याचं काम मोठ्या प्रमाणात झालं ते आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या कारकिर्दीत झालं आणि म्हणून सांगलीकरांचा एक सांगलीतला काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आमचे फार मोठे ऋण हे आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांना कदम कुटुंबाचे तर आहेच, कारण आद्य आदरणीय पतंगरावजी कदम साहेब आणि पृथ्वीराज चव्हाण साहेबांचे फार जिव्हाळ्याचे संबंध राहिले आणि त्यांनी सातत्याने या परिसरातील आणि आमच्या मतदारसंघातले अनेक विकास कामांना गती दिली. आज जवळजवळ बाराशे तेराशे कोटीहून अधिक रकमेची कामं केवळ पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सत्ता नसताना जर कोण आणत असेल आणि त्याच्याकरता कुणाची उड महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये आणि महाराष्ट्र सरकारमध्ये कुणाचा दबदबा असेल तर ते आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत, जे आज एवढी मोठा विकास निधी या मतदारसंघामध्ये या ठिकाणी खेचून आणतात.
कशाला भिजताय या इथं.
वास्तविक पाहता मला माहिती आहे की आज या मतदारसंघातले काही लोक हे या विकास कामाचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात. श्रेय कसा घेण्याचा प्रयत्न करतात हे मला आश्चर्य वाटतं, कारण मुळात ही सगळी कामं पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी खेचून आणली. पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी या कामांसाठी धडपड केली आणि ती धडपड करत असताना बारीक लक्ष प्रत्येक गावातल्या प्रश्नांबाबतीत, सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांबाबतीत हे पृथ्वीराज चव्हाण साहेब सातत्याने ठेवत होते.
आज मला कळलं की कराडमध्ये भाजपच्या एका मोठ्या नेत्याची सभा झाली. सभा हे राजकारणातला एक भाग आहे, निवडणुकीचा एक भाग आहे. सभा होणं, भाषणं करणं हे पण ठीक आहे, पण सभेच्या भाषणातून एखाद्या राज्य आणि देश पातळीच्या नेत्याला त्यांचा कर्तृत्वाचा, व्यक्तिमत्वाचा मान राखून जर आपण काय उलट सुलट बोलणार असाल तर ते कराडमधली जनता ही यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मातीतली जनता आहे आणि तालमीत तयार झालेली जनता आहे, ती कदापि सहन करणार नाही, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि उगाच इथे यायचं काहीतरी गावंढळ भाषेत बोलण्याचा प्रयत्न करायचा आणि काहीतरी चुकीचं बोलून दाखवायचं, हे अत्यंत चुकीच्या पद्धतीचं विधान आज राज्य स्तरावर काम करणाऱ्या एका भाजपच्या नेत्यांनी केलंय. आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. पण निषेध करण्यापूर्वी माझी आपल्याला नम्र विनंती आहे, खरा निषेध केव्हा होईल? जेव्हा तेवीस तारखेला या मतदारसंघात काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकला जाईल आणि तुमच्या आमच्या सर्वांवर हा विजयाचा गुलाल पडेल. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की ही मंडळी आज अफाट धनशक्तीचा वापर करतायत, ही मंडळी आज अफाट पद्धतीने आज रेटून दमदाटी करून मतदारसंघात राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. पण ही लोकशाही आहे, हे लोकशाही टिकवण्याचं काम आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या आई वडिलांपासून पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी काँग्रेस पक्षाच्या विचारातनं केलेलं आहे. आणि लोकशाही टिकवण्याकरता आज महायुतीचं सरकार जे काय महाराष्ट्रामध्ये चुकीचं करतंय त्या चुकीच्या गोष्टींना आळ घालण्याकरता तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. आणि या ठिकाणी आज आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं एक अत्यंत संयमी, अभ्यासू, महाराष्ट्रासाठी अत्यंत गरजे गरज असणारं एक नेतृत्व सध्याच्या वातावरणात सभागृहाला कुणीतरी शिस्त लावेल, कुणीतरी झोपलेल्या सरकारला जागा करेल असलं एक नेतृत्व या ठिकाणी आज पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या रूपाने आपल्याला सगळ्यांना हवंय. आणि म्हणून मी कदम कुटुंबाच्या सदस्य नात्याने सगळ्या शेरेकरांना विनंती करतो की आपली सगळ्यांनी खरं पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि येणाऱ्या काळात वीस तारखेला त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन त्यांच्या हाताच्या पंजासमोरचं बटन दाबून त्यांना पुन्हा या कराडच्या विकासासाठी आणि खऱ्या अर्थाने लोकांशी नम्रपणे एक या ठिकाणी लोकांची सेवा करणारं एक व्यक्तिमत्व आपण निवडून द्यावं.
माझा ऑडिओ लावणार, ऑडिओ लावणार, ऑडिओ लावणार, माझा ऑडिओ लावणार. बावन्न लावला.
एवढंच बोलून इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा आपणास मार्गदर्शन करतायत.
स- सन्मान्य राज्याचे माजी राज्यमंत्री आणि एक विधानसभेतील लोकप्रिय आमदार विश्वजितजी कदम, उदयसिंग पाटील दादा, अजितराव पाटील, मंचकार सर्व मान्यवर, मी फक्त आपल्याला विनंती करायला उभा आहे. आज खास माझ्या विनंतीला मान देऊन विश्वजितजी आपला स्वतःच्या मतदारसंघातील व्यस्त कार्यक्रम सोडून इथं आले. आज दुर्दैवानं निसर्गानं जरा सभेमध्ये व्यत्यय आणला, तरी त्यांनी चार शब्द आपल्याला सांगितले. आमचे कदम कुटुंबियांचे आणि आमचे संबंधाबद्दल ते बोलले आणि आपणही अगदी भर पावसामध्ये त्यांचं भाषण ऐकत थांबला होता. मी शहराला येऊन गेलो, दोन तीन ठिकाणी बैठका घेतल्या होत्या. संध्याकाळी मोठी सभा घ्यायची होती, पण आज वेळेच्यामुळं विश्वजित कदम यांच्या सोयीप्रमाणे आज आपण दुपारी तीन वाजता मीटिंग घेतली होती. पण आज पावसानं व्यत्यय आला. आज संध्याकाळी बाळासाहेब हे सगळ्या भारतीय विद्यापीठाच्या सर्व आपल्या मतदारसंघातील कर्मचाऱ्यांना त्यांनी जेवणाला निमंत्रित केलेलं आहे पलूस कडेगावला. तिथं ते स्पष्टपणे निर्देश देणार आहेत. या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा काँग्रेस पक्षाचा विजय करून हॅट्रिक आपल्याला करायची आहे. मी आपल्याला फक्त दोनच शब्द बोलणार आहे. त्या परिसरामध्ये प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. त्यामुळं एका बाजूला नोकऱ्या देतो, आणखी काही कर्ज माफ करतो वगैरे काय काय आमिष दाखवायची, दुसऱ्या बाजूला नोकरीतनं काढून टाकेल, इतके माणसां तितके माणसां, अशा प्रकारची विचित्र परिस्थिती, लोकशाहीला घातक अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये विशेषतः केली गेलेली आहे. आज कराडला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते. त्यांची मी काही मुक्ताफळं भाषणातली ऐकली. मी देवेंद्र फडणवीस एक सुसंस्कृत राजकारणी आहेत असा माझा समज होता, पण तो गैरसमज होता असं मला आज कळलं. तरी त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी मला एक सर्टिफिकेट दिलेलं आहे की बाबा एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे राजकारणी आहेत. म्हणजे निदान एवढं तरी झालं की मी काय आंतरराष्ट्रीय दर्जाचा राजकारणी, काय सडकछाप राजकारणी नाही. हे देवेंद्रजींनी सर्टिफिकेट दिले त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. मी काय माझा सुसंस्कृतपणा सोडणार नाही, कोणी काही कसंही बोललं तरी. पण शेवटी काय आहे की मी मुख्यमंत्री असताना काय काम केलं ते रेकॉर्ड आहे, ते कामं उभी राहिलेली आहेत. आता सरकार भारतीय जनता पार्टी पक्षाचं आहे, दिल्लीत आहे, महाराष्ट्रात आहे. कराडच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष गेल्या सात वर्षापासून भारतीय जनता पक्षाचा आहे. त्यांनी काय काय विकासाचे दिवे लावले हे खरं म्हणजे सांगितलं पाहिजे. दक्षिण कराडमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये किती कामं झाली? लोकसभा निवडणुकीचा निकाल धक्कादायक निकाल लागला. महाराष्ट्राच्या जनतेनं जे रिपोर्ट कार्ड असतं, एखाद्या विद्यार्थ्याचं रिपोर्ट कार्ड असतं, त्यावर मग परीक्षा पास का फेल लिहिले गेले. तसं दहा वर्षाच्या फडणवीस आणि मोदी सरकारच्या या कार्यकालावर महाराष्ट्राच्या जनतेनं रिपोर्ट कार्डमध्ये फेल म्हणून लिहिलेलं आहे, नापास केलेलं आहे. म्हणूनच लोकसभेला महाविकास आघाडीच्या, आमच्या आघाडीच्या अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा आल्या, त्यांच्या फक्त सतरा जागा आल्या. याच्यापेक्षा आणखी लोकांनी हे सरकार नाकारलेल्याचा आणखी पुरावा कुठला पाहिजे? आणि आता त्याचीच पुनरावृत्ती विधानसभेत होणार आहे. पासष्ट टक्के जागा महाविकास आघाडीला किंवा त्याच्यापेक्षा अधिक, आणि फक्त पस्तीस टक्के जागा भाजपच्या युतीला. कारण काय की ज्या मुद्द्यावर लोकसभेला मतदान झालं, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्याचं दुर्दशा, संविधान राज्यघटनेला निर्माण झालेला धोका मोदींच्याकडून आणि भ्रष्टाचार, हे पाचीच्या पाची मुद्दे जसेच्या तसे विधानसभेला आहेत. एकाही मुद्द्याची सोडवणूक झालेली नाही. आजही महाराष्ट्रामध्ये दररोज साठ शेतकरी आत्महत्या करतायत आणि हे फक्त मोदींच्या आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे. आज महाराष्ट्रात एकही नवीन उद्योग आला नाही. फडणवीस म्हणतात की खूप मोठी गुंतवणूक झाली. अरे एक तरी कारखाना आलेला, सुरू झालेला, तिथे उत्पादन झाले, तिथे पाच हजार मुलं कामाला लागले, एक तरी उदाहरण दाखवा ना. सगळे प्रकल्प गुजरातला पळालेत, खरं आहे का खोटं आहे? आता टाटा एअरबसचा विमान कंपनीचा प्रकल्प गुजरातला गेला का नाही? वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प हा गुजरातला गेला का नाही? विमानाचे इंजिन करायचा प्रकल्प सॅफ्रॉन कंपनी फ्रान्सची आहे, त्याचा प्रकल्प पुण्याला येणार होता, नागपूरला शक्यता होती, तो हैदराबादला गेला का नाही? तुम्ही नवीन कुठले प्रकल्प आणले आणि कुठं रोजगार निर्माण झालाय, किती मुलाला ते का सांगत नाही? नुसतं मोगम बोलताय की खूप मोठी गुंतवणूक आली, खूप मोठी गुंतवणूक आली. कुठे आहे गुंतवणूक? आणि म्हणून आज मुलं बेरोजगार युवकांची, सुशिक्षित बेरोजगार युवकांची फौजच्या फौज तयार झालेली आहे. आणि नुसतीच ती बेरोजगार नाही तर त्यांची पुढे सामाजिक प्रश्न निर्माण झाला की त्यांना लग्न होत नाही.
कोण जबाबदार याला? म्हणून हे सरकार आपल्याला हाकलून दिलं पाहिजे. जसं लोकसभेला तुम्ही हाकलून दिलं तसं विधानसभेला देखील सरकार हाकलून दिलं पाहिजे. महाविकास आघाडीचं सरकार तेवीस तारखेला येणार आहे आणि महाविकास आघाडीचा घटक पक्ष काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष म्हणून तिथं उदयास येणार आहे. काँग्रेसच्या नेतृत्वाखाली सरकार असेल. आज आमच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे बरोबर आहे आणि आम्ही सगळे मिळून ही निवडणूक जिंकणार आहे. आज बाळासाहेब इथे आले, आपल्या सर्वांशी संवाद साधला, त्याबद्दल बाळासाहेबांचे धन्यवाद व्यक्त करतो. आपण इथं आला त्यांना ऐकण्याकरता पावसात इतक्या जोरदार जोरदार पावसामध्ये पण भिजत असला तरी शहराच्या सब सर्व माझ्या सहकारी मित्रांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सैदापूरचे फतेसिंग जाधव सरपंच यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय विश्वजित कदम साहेब आले, त्यांचं या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय Prithviraj Chavan बाबा यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी दुर्गेश मोहिते यांचं आगमन झालं आहे, त्यांचं सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे आदरणीय निवासराव थोरात यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे, त्यांचा आभार मानतो. डॉक्टर सुधीर जगताप यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे सर्व नेते मंडळींचं आदरणीय मोहिते साहेब अविनाश मोहिते दादांचे बंधू या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत करतो बंधूंना आणि त्यांचा आभार मानतो. यानंतर यानंतर सर्वांचा आभार मानतो आणि सभेचे कामकाज संपले असे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कराडचा स्वाभिमान Prithviraj Chavan.